नमस्कार मित्रांनो, आज अ, दहिवडीचं मैदान आणि दहिवडीच्या मैदानावर मित्रांनो एक छोटस वासरू. आता ही छोटस म्हणजे प- तीन मैदानात मित्रांनो मागं पडळकरवाडीत पण चांगलं पाहिलं, त्यावेळेस पण बघितलं होतं आपण. नंतर पारेच्या मैदानात त्यानं गुलाल केलता, पारेकरवाडीच्या पारे चार नंबर केला आणि खूप छान वासरू पळतंय. अं, कुठं कुठं राहिले बरं आता म्हणजे?
पारेकरवाडीत चार नंबर केला, पण वडूज मध्ये गट काढला.
हम्म.
पडळकरवाडीत कडाने पळून गट काढला.
बर.
आज ही पाचवा गट आहे त्याचा.
पाचवा गट आहे. आता दोन दोन बैल तुम्ही म्हणताय गरीब आहे, ह्यावा आहे तेव्हा आहे, देवाची मित्रांनो मुलाखत जायला त्यांचंच वासरू आहे. दोन दोन बैल सांभाळताय, काय विषय आहे? म्हणजे आता मागणी आली तर देत नाही.
मागणी आता आपण म्हणाल अशी मागणी आली नाही, ती क- कमीत पण देऊन परवडत नाही त्याला, पण खर्च पण झाला आपला.
हा.
बैल पण टाकले ते असं व्यवहार जुळला नाही.
मागणी ती पण आपलं काही व्यवहारात जुळलं नाही.
आलती पार्टी काल आलती, व्यवहार जुळला नाही,
कधी आलती?
पार्टी व्यवहार जुळण आहे. आम्ही त्यांना काल सांगितलं होतं, त्यांनी वासरू मागितलं होतं आमचं काल दोन पंच्याहत्तरला मागितलं होतं.
हम्म. हम्म.
आम्ही काय म्हणलं तेवढ्यात काय देत नाही. चार लाख रुपये वासराची किंमत त्यांना सांगितली होती, त्यामुळे जुळलं नाही त्यांचं आमचं.
हम्म.
थोडक्यावर व्यवहार मोडलेला
म्हणजे काय असेल तुमचा जे व्यवहार
झाला नाही. हा
ज- झाला नाही.
वैयक्तिक? बर, अं, चांगलं पळतंय वासरू हे करते, मग मोठ्या पायऱ्यात अं, काय अडचण येते?
तर पैरच होईना मोठं म्हणजे आपल्याला म्हणजे
आपल्याला होय म्हणते ते, आणि फसवते ते, मग बैल बैलच पुरत नाही ना आपल्या वासराला, असं होतंय.
हम्म. हम्म. मित्रांनो बघू शकता वासरू छान पळते. मी एवढ्यासाठी अं, आलो इथं की कंटिन्यू.
आजचा बारा गट बघा, आजचा बारा गट बघा, बारावा गट.
हम्म आज बारा दहिवडी सोन्या पन्नास पन्नास मध्ये केसरी मैदानात बारा गट.
हा हा बारावा गट. हा
बर, अं, देवाचा काय विषय झालाय? देवा
देवाची नाही बसली गाडी,
देवाची नाही बसले.
नाही नाही, देवाची आणि ह्याची काय अडचण येते?
नाही
देवा आजारी असल्यामुळं वासरू बी असं ह्याच्यात राहिलं होतं. आताशी देवा नीट झालाय म्हणजे त्यामुळं.
लागलो देवा
आणि आम्हाला ह्या वाघोलीच्या पाहुण्यांनी मागितला होता बैल, बैलाला वासरू, त्यामुळे ह्यांना दिलं होतं. ह्यांच्या बैलाबरोबर त्यानं गट काढला.
गट काढला.
बरं, आता वा- वाघोलीकरांना विचारूया कसं पळतंय वासरू?
वासरू एक नंबर पळते.
तुम्ही कुठं बघितलं वासरू?
वासरू ते पारेकडवाडीत मी सुट्टी केली न्यायची.
हा.
एक नंबर पळते, पब्लिकला चांगलं पळते वासरू.
बर,
पहिले देवाची ह्याची ह्यांची गाडी पळत
घरचीच गाडी.
घरची गाडी घरची गाडी पळत होती.
शंभूची. हा वाघोलीवाल्याची देवाची गाडीच पळत होती,
बर, म्हणजे तुम्ही निर्णय घेतला वासरू विकायचा.
मग ती पण घेतला हो,
तर मित्रांनो बघू शकता आपण ह्यासाठी घेतली की बाबा गरीबाचं कुणाचं तर भलं होऊ द्या. माझं काय मत असतं की ज्याला अं, उजेडात आलं, आता मला सांगा त्यांचं वासरू विकायचं आहे, पण कसं असतं त्यांना जी किंमत पाहिजे किंवा त्यांच्या मनात त्यांचा नंबर, आधी नंबर सांगा तुमचा.
कारण की दोन बैल आहे ती लोड पण झाला.
पंच्याण्णव एकोणतीस एकोणसत्तर एकोणसाठ चोवीस.
हम्म. हम्म. तर बघा मित्रांनो छान वासरू पळते, ज्याला म्हणजे ज्याच्याकडे म्हणजे कसं होतं ह्यांच्याकडे वायदी द्यायला किंवा चांगल्या पायऱ्यात पळवायला पैसे नाहीत. आणि कसं होतं कुणाचं तर गरीबाचं भलं व्हावं ही ह्या विचाराशी समज असतो मी. अं, ज्याला पाहिजे त्यांनी कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.